संजय मुंडे यांनी छीट बोलले की काही जण मुख्यमंत्र्यांच्या आई बाबत अपशब्द वापरतात महाराष्ट्रात त्याच काय राहिले संपलेल्यावर बोलू नाही माणसाने संपलेल्यावर बोलू नाही निवडून आल्यावर मग म्हणा मी पडन का पडो का अरे तो आधी आता तो सांगत मी मग भूमिका मांडणारच आहे मी शंभर टक्के मांडणार आहे आता आम्ही सुद्धा बसणारच येत आम्ही भूमिका मांडणारच येत अरे मी त्या उद्देशानं मुख्यमंत्र्याच्या आईला बोललोच नव्हतं पण तुझी सुद्धा एक जुनी आहे तू पंतप्रधानाच्या आईला काय म्हणला होता ती शब्द सुद्धा काढण्यासारखा नाही म्हणला होता का नाही हो यांना सुद्धा म्हणला होता आणि पंतप्रधानाच्या आईला सुद्धा म्हणला होता सांगू का शब्द देव ते सांगायसारखा नाही मीडियात इतकं घाण बोलला होता बघा त्याची क्लिप काढून एक रेकॉर्डिंग त्याची व्हायरल झाली ती माग विरोधी पक्ष नेता असताना आपल्याला निधीला काय कमी आहे तुम्ही एक व्हा फक्त फडणवीसची काय माय येली पंतप्रधानाची काय माय येमत का ये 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 खे जमत याला काय म्हणते फडणवीस साहेब विसरले काय ते मग सांग डोकं लावू नको भाऊ तू आणखीन बी तुला सांगतो तू तु, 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 माझ्या नादी लागू नको मला बाकळा काढील आणि मी में वैयक्तिक मॅटर मध्ये पडत नाही आजी बात पडत नाही तू काय काय म्हणतो ना मला सगळं कळतंय तुमच्यावरती तुम्ही नेतेगिरी करता तुम्ही मराठ्यांचे खुणं करता म्हणून तुमच्यावर बोललेलो आहे ते लक्षात ठेवा मी तुमच्या वैयक्तिक मॅटरमध्ये कधीच पडलो नाही तुमच्या वैयक्तिसर मॅटर आले आपण डायरेक्ट सांगितलं आपण वैयक्तिक मॅटरमध्ये पडत नाही माझ्या दम आहे त्यांना समोरासमोर खेटायचा बाईच्या वा, आडून वार नाही करत मी कधी तुमच्यावरती वार तुम्हाला चार पाच दिवसाच सांगतो त्याचीच बाईक आली होती मला साथ द्या म्हणलं मी याच्यात पडत नसतो तुमचं तुम्ही तुमचं बघून घ्या बाईच्या आडून वार करणारी अवलाद आपली नाही तेच ते बायकूच आहे ना तिची मग त्या करोना मुंडे कोण आहेत त्या चारच दिवस झाले इथे येऊन गेलेले त्यांनी सांगितलं मला साथ द्या मात लागण ते मला हे बोलायचं नव्हतं त्यांच्या कुटुंबावर कधीच बोललो नाही मी त्यांनी चूक केली म्हणून तुमच्यावर बोललो तुमच्या कुटुंबावर कधीच बोललेलं नाहीत पण तू जर तसे आरोप माझ्यावर लावित असला ना तू काय कोणता दादा भादा लागून गेला नाही तू माहिती लागू नको आता चार दिवसापूर्वी त्याची बायको येऊन गेली तिने सांगितलं लागण ते हे जाहीर सांगतो मीड्या समोर हे सगळं सांगितलं बाई बाईच्या आडून गेलं पुन्हा आपण गोळ्या मारित नसतो आपल्या छाटायची हिंमत समोरा समोर खेटल पण असं खोटं नाही करत तुमचा कौटुंबिक वाद आहे तुमचा वैयक्तिक विषय तुम्ही तुमचं आपलं वैयक्तिक तुम्ही तुमचं बघा वैयक्तिक कुणाच्याही मॅटरमध्ये आपण पडत नाहीत कुणाच्या चाळीस लपडे असून पन्नास असो वैयक्तिक याच्यात आपण कधीही पडत नाही हे संस्कार आहेत आमच्यावरती यासारखे नाही तसे दिलं काढून दिलं त्यांना विचारून घे फोन लावून बोलत असला तिला तर काढून दिलं का नाही माझ्या घर दुसरा असता तर म्हणला असता काढा उकरून याचा आता द्यायला तयार येते ना ते जोडतोय गाभाळी म्हणती आणि सगळं काय ती तीस पस्तीस वर्षाच वाईटापासून चांगल्यापर्यंत सगळं आहे म्हणलं जावा तुम्ही इथून आम्ही बाईच्या अडुंगी वार नाही करत तुम्ही तुमचा लढा तुम्ही तुमचा न्याय घ्या नका घेऊ नसता माझा घर दुसरा असताना कुणी संधी सोडली नसती ध्यानात ठेव हे हो सुद्धा माया नादी लागू नको ना पाटील मुंबईला जे आंदोलन झालं ते मराठा समाजाचं आंदोलन नव्हतं तर ते दारुवाले आणि वाळवाले आणले लोक होते आणि ते दरेंदे पाटलांनी आले